34 साईजचं प्रिन्सेस कटचं ब्लाऊजची कटिंग करून आणि अस्तर जॉईंट करून मी इथं ठेवलेलं आहे. आता आपण हे ब्लाऊज स्टिच करायला घेऊया. हा साईडचा पार्ट आहे, फ्रंट नेक याचा राऊंड घेतलेला आहे मी आणि आता आपण हे ब्लाऊज स्टिच करूया. खालच्या साईडनी सुरुवात करत आहे मी स्टिच करायला. एकदम पाव इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. याच्यावरती डबल टिप देऊन घ्यायची. जरासाही कपडा कमी किंवा जास्त झालेला नाही आहे इथं. पफ एकदम भारी येतो. हे आपलं मार्जिन आहे, एकदम व्यवस्थित बसणार ब्लाऊज शिवल्यानंतर. सेम असाच दुसरा पार्ट मी रेडी करून घेते. दुसराही पार्ट मी असाच जॉईंट करून घेतलेला आहे. या ब्लाऊजचा जो बॅकनेक आहे तो मी असा काही रेडी केलेला आहे. याच्यामध्ये स्टोनवर्क होतं जे इथपर्यंतच होतं आणि ब्लाऊजची लांबी जास्त असल्यामुळे मला खूप ॲडजस्टमेंट करावी लागली या गळ्यामध्ये. वरच्या साईडनं इथे जॉईंट लावावा लागला कारण याच्यामध्ये डीप नेक शिवायचा होता हा आणि स्टोनवर्क हे इथपासूनच होतं, त्याच्यामुळे वरती जॉईंट लावावा लागला आणि इथून इथपर्यंत डिझाईन नसल्यामुळं इथं मी लेस लावलेली आहे. लेस राऊंड घेतली असती पण या साईडनं इथं स्टोनवर्क असल्यामुळे इथं लेस व्यवस्थित नसती वाटली, म्हणून मी अशी दोन्ही साईडनं ही लेस कर्व करून सेम 3-3 इंचाचं अंतर घेऊन मी ही लेस लावून दिलेली आहे आणि याला नॉट लावली आहे. लटकन बाकी आहेत आणखी करायचे. आता आपण फ्रंट आणि बॅक साईड जॉईंट करून घेऊ. शोल्डरवरती शोल्डर ठेवायचं, सरळ बाजूवरती ब्लाऊजची सरळ बाजू ठेवून मी शोल्डरवरती टिप टाकून घेणार आहे. एकदम एकावर एक घ्यायचा कापड ब्लाऊजचा आणि अर्ध्या इंचापेक्षा थोडं कमी आणि पाव इंचापेक्षा थोडं जास्त अशी टिप टाकून घ्यायची. गळ्याच्या सुरुवातीला टिप लॉक करायची आणि पुढे आपली टिप कंटिन्यू करायची. डबल टिप देऊन घ्यायची आहे. सेम दुसरी साईडसुद्धा तशीच करणार मी. गळ्याकडूनच सुरुवात करायची म्हणजे फिनिशिंग छान येते. डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची. आता आपल्याला याला हुकाची पट्टी करून घ्यायची आहे. मी आधी हुकची पट्टी बनवून घेते.
पाव इंचावरती टीप टाकायची, डाव्या साईडनं घेतलेली आहे मी ही. आणि आता ब्लाऊज पलटी करून ही जी साईड आहे ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची, ज्याच्यामुळे आपले धागे नाही निघणार. सरळ रेषेमध्ये एक टीप टाकून घेतली. आता आपला जो हा कापड आहे याला आपण ब्लाऊजला ज्याप्रमाणे गोट मारत असतो तसं करून घ्यायचं आणि इथे टीप टाकून घ्यायची. याच्यासाठी अस्तरचाच कपडा वापरायचा जिमीचूच्या साडीमध्ये. फिनिशिंग खूप छान येते. बॅक साईड अशी काही दिसते. आता आपल्याला याला हुकची झाली, आता आईची पट्टी तयार करून घेऊ. आईच्या पट्टीसाठी पण आपण 2.5 इंचाची रुंद अशी एक लांब पट्टी काढून घेतलेली आहे. आता ब्लाऊजची जी उजवी साईड आहे त्याच्या उलट्या साईडनं आपल्याला ही पट्टी लावायला सुरुवात करायची. मार्जिन सेमच घ्यायचं. पाव इंचावरती एक टीप टाकून घेतली. एक्स्ट्राचं जे तिरकस कापड होतं ते मी कापून घेतलं. आता समोरच्या साईडने एक दाब टीप देऊन घ्यायची. दाब टीप देऊन झाली. आता आपल्याला या कपड्याला थोडंसं कॉर्नरने फोल्ड करायचं आणि बरेच जण इथं आता 3 इंचाची पट्टी घेत असतात, पण मी 2.5 इंचाचीच घेते. आता वरच्या साईडनं थोडं फोल्ड करायचं आणि एकावर एक असा कापड ठेवून आपल्याला याची आय बनवून घ्यायची आहे. आधी कॉर्नरने एक टीप टाकून घ्यायची, ज्याच्यामुळे आपला आय बनवताना हा कपडा हलणार नाही. असा काही दिसेल. आता आपल्याला सेम मेजरमेंट घेऊन 5 आय करून घ्यायचे. कोणाकोणाला 6ही आवडतात. इथं जास्त हेवी साईज असली की त्याच्यामध्ये 6 आय करायचे, नाहीतर 34च्या आतली जी साईज असेल त्याच्यासाठी 5 I sufficient असतात. आय बनविताना कोणी कोणी असं टिपाने मोजत बसतं की एवढी लांबी आहे तर मग याच्यामध्ये एवढ्या एवढ्या इंचावरती इथं आय बनवायचा, इथं आय बनवायचा. तसं नाही करायचं. एकदम सोपी टिप सांगते. सुरुवातीला एक जी पहिल्या नंबरची आपली आय बनणार आहे तिथं मार्किंग करून घ्यायची. आणि आपला जो हा कापड आहे हा इतका खालच्या साईडनं इथं टीप येणार आहे, तर पाव इंचापेक्षा थोडं जास्त, अर्धा इंचच म्हणावं, अर्धा इंच कापड सोडून द्यायचं आणि जो पहिला आई आपण बनविला आहे त्याच्यावरती एकावर एक ठेवून इथं मार्किंग करून घ्यायची. मार्किंग करून घेतली की आता जे सेंटर आलेलं आहे सेंटरवरती एक मार्किंग करून घ्यायची. आता परत या दोघांना फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर ही जी साईड आहे इथं वरती जो कापड आलेला आहे तिथं मार्क करायचं आणि पलटी करून आणखी एक धडी टाकायची आणि याच्यावरती एक मार्क करून घ्यायची. याच्यामुळे आपले सारख्या अंतरावर पाचही आय तयार होते. आता आपण हे स्टिच करून घेऊया. स्टिच करण्यासाठी अगोदर गळ्याकडनं सुरू करायचं, म्हणजे आपली टीप एकदम लॉक होऊन बसते. शिलाई ही बारीक करून घ्यायची आहे बनवताना. आधी तिरकस टीप टाकायची आणि कपडा फिरवून नंतर आणखी टीप देऊन द्यायची. जिथं आपण मार्क केलेला आहे त्याच्या थोडं वरतीच आपली स्टिच थांबवायची आणि मार्किंगच्या वरून अशी तिरकस टीप टाकायची. टाकून झाल्यानंतर कपडा फिरवून घ्यायचा आणि आपल्या मार्किंगच्या खालच्या साईडनं आणखी एक टीप तिरकस टाकून घ्यायची. हीच प्रोसिजर रिपीट करायची आहे. आय जास्त मोठा पण नाही करायचा, लहान याच्यातच आपली हुक जी आहे ती प्रॉपर बसत असते. जास्त मोठा आय केल्याने हुक व्यवस्थित बसत नाही, ती आयमध्ये फिरत राहते आणि इथं मग झोल येतो. अशा प्रकारे माझे पाचही आई इथं तयार झालेले आहेत. आता आपल्याला खालच्या साईडनं इथं पट्टी करून घ्यायची आहे. खालच्या साईडची पट्टी लावायला मी 1.5 ते 1.75 इंचाची रुंद अशी पट्टी काढून घेतलेली आहे. आता समोरच्या साईडनं थोडंसं एक्स्ट्रा सोडून, म्हणजे आपल्याला फोल्ड मारतेवेळी याला दुमडून घ्यायचं आहे, म्हणून समोर थोडंसं मी एक्स्ट्रा सोडते कापड आणि अर्ध्या इंचापेक्षा थोडं कमी आणि पाव इंचापेक्षा थोडं जास्त आपल्याला इथं रुंदीला द्यायचं आहे आणि टीप टाकून घ्यायची. आता टीप टाकत असताना हे जे आतमधलं आपलं शिलाईचं कापड आहे हे मार्जिनच्या साईडने घ्यायचं, समोरच्या साईडने नाही काढायचं. मार्जिनच्या साईडने घेतल्याने आपला पफ एकदम व्यवस्थित होतो. आता टीप टाकून झाल्यानंतर आता हा जो कापड आहे तो मी मागच्या साईडनं आपल्याला फोल्ड करायचा आहे. त्याच्या आधी हे जर एक्स्ट्राचं आपण जी आता शिलाई टाकलेली आहे त्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. मी याला दाबटीप देऊन घेते. दाबटीपसाठी आपल्याला हा जो कापड आपण इथे स्टिच केलेला आहे त्याला पलटी करून जी शिलाई आहे ती या पट्टीच्या साईडनं ठेवायची आणि यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची. आता दाबटीप देऊन झालेली आहे. इथं हे जे आपण एक्स्ट्राचं कापड सोडलेलं होतं त्याला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं. याच्या रुंदीनुसार व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आणि आतल्या साईडला आपल्याला हे कापड पूर्णपणे दुमडून टाकायचं आहे. दुमडून टाकल्यानंतर बघा, आपला जो पाचवा आपण बनवला होता तो एकदम शेवटच्या टोकावर आलेला आहे. आता काठोकाठ एक टीप टाकून घ्यायची. कॉर्नरला टीप टाकून घेतल्यानंतर तुम्ही याची फिनिशिंग बघू शकता, खालच्या साईडने एकदम सरळ रेषेत आलेला आहे. आता याची जी मागची साईड आहे, मागच्या साईडने आपल्याला इथं हातशिलाई करायची आहे, पण हातशिलाई एकदम व्यवस्थित यायला हवी म्हणून आपण इथे जाड्या काट्याची एक शिलाई टाकून घेणार आहोत. दाबटीप देऊन मी हा कपडा पलटी करून इथं वरच्या साईडनं एक टिप टाकून घेतली आहे आणि टिप टाकताना या साईडला कोणतीही चून येणार नाही याची काळजी घेतलेली आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या साईडनं पण मी पट्टी लावून पलटी करून दाबटीप देऊन आणि वरच्या साईडची ही शिलाई देऊन घेते.
या ब्लाऊजच्या पफ स्लीव्स बघण्यासाठी पार्ट 2 नक्की बघा.